हॅलो फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बघा, तुम्हाला इंग्रजी ग्रामर जर अवघड वाटत असेल, एमसीक्यू मध्ये तुमचा गोंधळ होत असेल आणि तुम्हाला परीक्षेत मार्क्स वाढवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Parts of Speech, म्हणजेच इंग्रजी व्याकरणाचा हा पायाच आहे. माझा एक छोटा प्रश्न तुम्हाला आहे, तुम्हाला परीक्षेत असं झालंय का, noun आणि verb मध्ये गोंधळ झाला किंवा adjective आणि adverb ओळखण्यात गोंधळ झाला? असं जर होत असेल तर हा लेसन तुमच्यासाठीच आहे. बघा, आपण Parts of Speech म्हणजे काय समजून घेऊया. वाक्यात शब्द कोणते काम करतो त्यावरून शब्दांचे प्रकार करणं. बघा मित्रांनो, शब्दांचा अर्थ महत्वाचा नाही बरं का, काय महत्वाचं आहे? वाक्यातील काम महत्वाचं आहे. त्या शब्दाचं वाक्यातील काम महत्वाचं आहे. त्या शब्दाच्या फंक्शनवरून म्हणजेच त्याच्या कामावरून त्याचे प्रकार पडतात. म्हणजे तो noun असू शकतो, verb असू शकतो, adjective असू शकतो, adverb असू शकतो, असे प्रकार त्या शब्दाचे पडतात. त्याला म्हणायचं Parts of Speech. मग किती प्रकारचे Parts of Speech आहेत? आठ प्रकार आहेत. शब्दांच्या किती जाती आहेत? आठ. फर्स्ट बघा, noun, ज्याला आपण काय म्हणतो? नाम. pronoun म्हणजे सर्वनाम, verb म्हणजे क्रियापद, adjective म्हणजे विशेषण, adverb म्हणजे क्रियाविशेषण, preposition म्हणजे शब्दयोगी अव्यय, conjunction म्हणजे उभयन्वयी अव्यय, interjection म्हणजे केवळ प्रयोगी अव्यय. असे आठ प्रकार Parts of Speech चे आहेत. बरं, noun म्हणजे काय? आपण मराठीमध्ये त्याला म्हणतो नाम. काय म्हणतो आपण मराठीमध्ये? नाम. नाम काय असतं मग? A noun is the naming word for a person, place, animal or thing. तुम्हाला लक्षात आलं असेल, पर्सन म्हणजेच काय? व्यक्ती. प्लेस म्हणजे ठिकाण, ॲनिमल म्हणजे प्राणी, थिंग म्हणजे वस्तू. म्हणजेच काय? व्यक्ती, ठिकाण, प्राणी किंवा वस्तू हे दर्शविणारे जे शब्द असतात यांना म्हणायचं noun. किती सिंपल आहे. एक्झाम्पल बघा, Rahul is a student. Rahul काय आहे? पर्सन आहे, म्हणून तो पण noun झाला. Pune is a city. Pune काय रे? पुणे सिटी आहे. प्लेसला पण काय म्हणतो आपण? Noun. The cat is on the table. या ठिकाणी कॅट काय आहे? ॲनिमल आहे. ॲनिमलला पण काय म्हणतो आपण? noun. टेबल काय रे? टेबल पण काय एक वस्तू आहे, थिंग आहे. कुठली थिंग जर असेल, वस्तू असेल, तिला पण noun म्हणतो आपण. किती सोपं आहे noun ओळखणं. आता आपण पुढील प्रकार बघूया, pronoun. मग प्रत्येक वेळेसच आपण noun वापरतो का? नाही. नाऊनच्या ऐवजी आपण जो वर्ड वापरतो त्याला म्हणायचं pronoun. मराठीमध्ये आपण म्हणतो सर्वनाम. A pronoun is used instead of noun. नाऊनच्या ऐवजी आपण ते वापरतो, आहे की नाही? हे बघा, इथं काय आहे? राहुल. राहुल ऐवजी काय वापरलं? He. Rahul is absent because he is ill. Rahul absent आहे कारण तो आजारी आहे. बघा, पहिल्यांदा राहुल वापरलं, नंतर त्याऐवजी काय वापरलं? ही. ही म्हणजे तो, तो आजारी आहे. पुन्हा आपण असं म्हटलं का राहुल आजारी आहे? नाही. म्हणून noun ऐवजी आपण जो वर्ड वापरतो त्याला म्हणायचं pronoun. This book is mine. या ठिकाणी माइन काय आहे? pronoun आहे. अशा पद्धतीने नाऊनच्या ऐवजी आपण जो वर्ड वापरतो त्याला म्हणायचं pronoun. मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो सर्वनाम. आता आपण नेक्स्ट बघूया verb. बघा, वाक्यामधला सर्वात महत्वाचा भाग verb म्हणजेच क्रियापद.
A verb shows action. व्हर्बमधून काय कळतं आपल्याला? ॲक्शन कळते किंवा स्टेट ऑफ बिईंग, क्रियेची स्थिती कळते. म्हणजे जसं की मी आनंदी आहे, आनंदी असण्याची स्थिती झाली आहे की नाही? मी तयार आहे, तयार असण्याची स्थिती. अशा प्रकारे एकतर स्थिती कळते किंवा ॲक्शन कळते. Example, she writes neatly. ती कशी लिहिते? नीट नीटकी लिहिते. I am ready, मी तयार आहे. या ठिकाणी राईट्स, I am हे काय आहेत? verb आहेत, क्रियापद आहेत. आणि जे काही हेल्पिंग व्हर्ब्स आहेत, am, is, are, was, were, हे जे आहेत हेल्पिंग व्हर्ब्स, या सगळ्यांना देखील verb म्हणतात. आलं लक्षात? आता आपण पुढे बघूयात adjective. Adjective काय असतो? मराठी आपण मराठीमध्ये त्याला म्हणतो विशेषण. विशेषण नामाविषयी विशेष माहिती सांगतो बरं का. नाम किंवा सर्वनाम याविषयी विशेष माहिती सांगणारा जो शब्द असतो त्याला म्हणायचं adjective. बघा इथं ते तुम्हाला एक फ्लावर दिसतंय आहे की नाही? ते कसं आहे रे? ब्युटिफुल आहे. त्या फ्लावर विषयी विशेष माहिती कोणता शब्द सांगायला आपल्याला? ब्युटिफुल, म्हणून ते झालं adjective. इथे एक तुम्हाला मुलगा दिसतोय, तो कसा आहे रे? क्लेवर. त्या मुलाविषयी कोणता माहिती सांगणारा शब्द आहे? क्लेवर, म्हणून क्लेवर काय झाला? adjective. म्हणजेच काय, एखाद्या व्यक्तीविषयी विशेष माहिती सांगणारा जो शब्द असतो त्याला म्हणायचं adjective. एखाद्या noun बद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द adjective. आता आपण बघूया adverb. आता adverb काय असतं बघा. An adverb describes a verb. काय डिस्क्राईब करतं ते? verb. Adjective म्हणजेच विशेषण किंवा adverb क्रियाविशेषण. बघा एखादी गोष्ट थोडक्यात सांगतो, एखादी गोष्ट कशी घडली, केव्हा घडली, कुठे घडली हे सांगणारा जो शब्द असतो ना त्याला adverb म्हणायचं थोडक्यात. Adverb म्हणजे क्रियाविशेषण, क्रिया कशी घडते हा सांगणारा शब्द. जसे की बघा, she speaks clearly, ती कशी बोलते? स्पष्ट बोलते. क्लिअरली, क्लिअरली शब्दातून आपल्याला बोलणं कसं आहे, स्पष्ट आहे हे कळतं. बघा, he is very honest. Very शब्दातून काय कळतं आपल्याला? प्रामाणिक हे कळलं ऑनेस्ट मधून, पण व्हेरी म्हणजे अतिशय प्रामाणिक आहे. म्हणजेच एखादी गोष्ट कशी घडते, केव्हा घडते, कुठे घडते हा सांगणारा जो शब्द असतो त्याला म्हणायचा adverb, म्हणजेच क्रियाविशेषण. आता आपण नेक्स्ट बघूया preposition. preposition ला आपण मराठीमध्ये म्हणतो शब्दयोगी अव्यय. preposition काय करतो रे? रिलेशन दाखवण्याचं काम करतो. जसं की बघा, हा टेबल आहे या ठिकाणी, इथे एक कॅट आहे, या दोन्हीचं रिलेशन दाखवणारा शब्द कोणता आहे रे? अंडर. इथं बघा, इथं काय रे? एक चेअर आहे आणि इथं काय रे? एक बॅग आहे. चेअर आणि बॅगचे रिलेशन दाखवणारा शब्द कोणता आहे रे? ऑन आहे. एक्झाम्पल बघा, the cat is under the table. Cat कुठे? टेबलच्या खाली आहे. खाली सांगण्यासाठी कोणता वर्ड वापरला आपण? Under. The bag is on the chair. Bag कुठे आहे रे? टेबलच्या वर आहे. म्हणजे अशा पद्धतीने अंडर, ऑन हे शब्द काय दाखवतात आपल्याला? संबंध दाखवतात. मग असे रिलेशन दाखवणारे जे वर्ड्स असतात ना वाक्यामध्ये, यांना म्हणायचं preposition. किती सोपं आहे. अंडर, ऑन यासारखे बरेचसे वर्ड्स असतात preposition मध्ये. आता आपण पुढे बघूया conjunction. conjunction म्हणजे काय रे? उभयान्वयी अव्यय म्हणतो आपण त्याला.
A conjunction joins words or sentences. आता बघा, ही कडी आहे, साखळी आहे ना, त्याच्यामध्ये मधली जी कडी आहे ती जोडण्याचं काम करते दोन कड्यांना. तशाच पद्धतीने conjunction हा जो वर्ड आहे तो दोन शब्दांना, दोन वाक्यांना जोडण्याचं काम करतो. तो अँड असू शकतो, बट असू शकतो, असे बरेचसे वर्ड्स असू शकतात. एक्झाम्पल बघा, I tried but failed. मी प्रयत्न केला पण फेल झालो. या ठिकाणी बट वर्ड काय, दोन जोडलं त्याने. She is smart and kind. या ठिकाणी अँड काय रे, conjunction आहे. आता आपण पुढील प्रकार बघूया, interjection. interjection म्हणजे काय? केवळ प्रयोगी अव्यय. जेव्हा केव्हा तुम्हाला आता शब्दानंतर असं उद्गारवाचक चिन्ह दिसेल ते केवळ प्रयोगी असतं. And interjection shows sudden feeling. अचानक भावना जे निर्माण होतात त्यांना म्हणायचं interjection. बघा वाव, ओ, बघा यानंतर उद्गारवाचक चिन्ह आहे, आहे की नाही? असं उद्गारवाचक चिन्ह असेल तर ते असतं interjection. interjection ओळखणं सगळ्यात सोपं. आता आपण एमसीक्यू ची प्रॅक्टिस करणार आहोत. एक्झाम्पल बघा, He finished his work quickly. या ठिकाणी तुम्हाला क्विकलीचा प्रकार ओळखायचा आहे. कुठलं Parts of Speech आहे सांगा बरं. क्विकली noun आहे, verb आहे, adverb आहे की adjective आहे? ओळखा. तुम्हाला व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि याचं उत्तर कमेंटमध्ये टाकायचं आहे. He finished his work quickly. त्यानं त्याचं काम पटकन पूर्ण केलं. पटकन काय सांगा? अगदी बरोबर ओळखलं तुम्ही, adverb म्हणजे काय? क्रियाविशेषण. एखादी गोष्ट कशी झाली ते सांगण्याचं काम कोणता वर्ड करतोय? क्विकली करतोय. आता आपण पुढे बघूयात क्विक रिव्हिजन. क्विक रिव्हिजन घेऊयात. एखादं जर तुम्हाला नाव दिसलं तर ते राहणार noun. एखादी जर तुम्हाला ऍक्शन दिसली तर ती राहणार verb. तुम्हाला noun बद्दल जर वर्णन दिसलं तर ते असणार adjective. एखादी गोष्ट कशी घडली, कुठे घडली, केव्हा घडली तर तो असणार adverb. हे लक्षात ठेवा. आता तुम्हाला एक मी मेमरी ट्रिक देणार आहे ऍडव्हर्बची. adverb कसा ओळखायचा? बघा, जनरली ऍडव्हर्बच्या शेवटी एल वाय येतं. काय येतं रे? L Y. बघा, क्विकलीच्या शेवटी एल वाय आलंय, softly L Y, loudly L Y आलंय की नाही? मग अनेक क्रियाविशेषणे एल वाय ने संपतात, adverb एल वाय ने संपतात. एल वाय वरून तुम्ही पटकन ओळखू शकता की ते adverb आहे म्हणून. आहे की नाही मजेदार ट्रिक? बघा, noun बद्दल एक ट्रिक देतोय. noun बद्दल ट्रिक काय रे? बघा, नाऊनच्या पूर्वी जनरली ए अँड the हे आर्टिकल येतात. ए अँड the. बघा, बुक हे noun आहे, ऍपल पण noun आहे, स्कूल पण noun आहे, आहे की नाही? यांच्या पूर्वी काय आले रे? पण आर्टिकल्स आलेत. मग असे आर्टिकल जर आले तर पटकन ओळखायचं हे काय रे? noun आहे. काय आहे? noun आहे. आता ट्रिक देतोय pronoun बद्दल. प्रोनाऊनची तर सोपी आहे. अगोदर जर noun असेल तर त्याची जागा pronoun घेतं. जसं की इथं राहुल आहे, राहुलची जागा ही ने घेतली, द बुकची जागा इटने घेतली, आहे की नाही? नाऊनच्या ऐवजी pronoun येतं, सिंपल आहे. आता verb विषयी ट्रिक देतोय. आता व्हर्बचं काय सर? वाक्यामध्ये जर ऍक्शन दिसली तर त्याला verb म्हणायचं, किंवा एखादी स्टेट ऑफ बिईंग दिसली तर त्याला पण verb म्हणायचं, सोपं आहे.
conjunction ची ट्रिक काय रे? conjunction हा ग्ल्यू सारखा काम करतो, जोडण्याचं काम करतो, आहे की नाही? आपण गोंद लावून कसं जोडतो तसं. ब्रेड अँड बटर, बघा ब्रेडला आणि बटरला जोडलं अँड ना. I want to go but I am busy. आता I want to go आणि I am बिझीला कोणी जोडलं? बटने जोडलं. अशा पद्धतीनं दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडण्याचे काम कंजंक्शन्स करत असतात. आता preposition ची ट्रिक देतो. preposition मध्ये काय दाखवलं जातं रे? एखादं स्थान किंवा वेळ दर्शवले जाते. बघा बॉल कुठे आहे? वर आहे, म्हणजे ऑन. टाइम सांगण्यासाठी काय वापरलं रे? ॲट वापरलं. अशा पद्धतीने हे जे वर्ड्स आहेत एकतर स्थिती दर्शवतात किंवा टाइम सांगतात, म्हणून त्यांना म्हणायचं preposition. preposition कशाला म्हणायचं मग लक्षात ठेवा, स्थान किंवा वेळ दर्शवणारे अव्यय असतात. आता एक खूप महत्वाची ट्रिक तुमच्यासाठी बघा, आणि हे तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवायला हवा. बघा तुमच्या पुढे जर सेंटेन्स आलं, त्याला जर विचारलं तुम्ही त्या सेंटेन्सला कोण किंवा काय, हु किंवा व्हॉट, तर तुम्हाला noun मिळणार. आणि noun ऐवजी कुठला वर्ड वापरलाय तर तुम्हाला काय मिळणार? pronoun मिळणार. ऍक्शन कशामध्ये दिसते मग तुम्हाला verb मिळणार. एखादी गोष्ट कोणती आहे, किती प्रमाणात आहे, adjective मिळणार. एखादी गोष्ट कशी, केव्हा, कुठे झाली हे जर तुम्ही विचारलं तर adverb मिळणार. कुठे आहे तिथं स्थान जर विचारलं तर तुम्हाला preposition मिळणार. कोणता शब्द जोडत आहे तर त्यावेळेस तुम्हाला conjunction मिळणार. आणि तुम्हाला जर भावना दर्शवणारा जर शब्द असेल तर ते झालं interjection. किती सोपं आहे. हे जर तुमच्या एवढं लक्षात राहिलं तर तुम्ही फटाफट कुठलीही Parts of Speech ओळखणार आणि त्यामध्ये कुठलीही चूक होणार नाही. आता एक लास्ट एमसीक्यू बघूया. Sita was absent because she was ill. Sita absent होती, कशामुळे? ती आजारी होती. या ठिकाणी शीचं काय तुम्ही सांगा बरं, Parts of Speech काय येईल? noun येईल, pronoun येईल, verb येईल की adjective येईल? ओळखा पटकन. व्हिडिओ पॉज करा आणि हे आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. काय आन्सर येईल सांगा पटकन. अगदी बरोबर आहे तुमचं. काय आन्सर येईल? pronoun. कारण सीताबद्दल वापरलेला तो शब्द आहे शी, आहे की नाही? सीता शब्दाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी शी वापरले. शी म्हणजे ती. डिअर फ्रेंड्स, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच एक्झाम ओरिएंटेड इंग्लिश लेसनसाठी आपले Daily English for You channel subscribe करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.